जप तप साधन करीशी देवपूजन. देवाची पूजा करायची काही सुद्धा गरज नाही म्हणतात त्याने. जप तप साधना पण करू नकोस. आणि पुढच्या चरणात काय सांगतात? रिद्धी सिद्धी गारुडी जाऊनी भुलविसी हे जन. म्हणजे आता रे सिद्धीचं तुम्हाला सांगितलं, रिद्धी सिद्धी जर तुमच्या एकेकातनी असं आहे की गुपत होकर प्रगट व्हावे ज्यावे मुद्रा, अशी काही लोक असतात बघा, तिथं गुप्त होतात आणि कुठेही प्रगट होतात. आता चरित्रात तुम्ही कुठं अनेक महात्म्यांचे जर बघितलं, हिथं गुप्त झाले तर तिथं प्रगट होतात.
गजानन महाराज.
कोण जाळातच उभा राहतोय, कोण काय करतोय. हे सगळं जर तुझ्या जवळ जर असेल, हे थोतांडा पसारा आहे म्हणतात आमचे पंत महाराज. रिद्धी सिद्धी गारुडी जाऊनी भुलविसी हे जन, पायी पायी सुख करत दत्त भजन. स्त्री पुत्राधिक चळती म्हणून सेविशी व्यर्थ विजन. म्हणजे मुलं बाळ सारखं त्रास देत्यात, घरातले सगळं त्रास देतात म्हणून जाऊन मनात बसलास, हे सुद्धा चालत नाही म्हणते ते. त्यातच राहून करून दाखवायला. ज्ञान अभिमानी प्राप्त नोये कदा श्री गुरु कृपांजन, निशिदिनी दत्त भजन करीशी जरी पावशी निरंजन. थोडक्यात होतात, पाच मिनिटात संपवायचं आहे. आम्ही तुम्ही जसं भजन करतो म्हणजे भजन मंडळ आहे त्यांच्यासाठी एवढं जाऊन म्हणतात. जर आम्हाला मानस पूजा करायला आलं नाही, ध्यान धारणा करायला आलं नाही, तरी देखील फक्त टाळ कुटायला जरी आलं, टाळ कुटायचं म्हणजे काय, एवढं फास्ट नाही तर म्हणजे एक इंग्लिश शब्द वापरला की लवकर ध्यान होते हो. फास्ट न म्हणजे लवकर हो. लवकर जरा देवाजवळ जायचं झालं तर एक नंबरचं साधन संत मायबापाने करून ठेवलं. सोपे वर्म आम्हा सांगितली संती, टाळ दिंडी घेऊन नाचा, समाधीच्या सुखा टाकू ओवाळणी, ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. हे कशामुळे झालं तर आमचे नामदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या बरोबर तीर्थयात्रा करत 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 भुवानला गेले, पंजाब. आणि तिथं एका मशिदीत उतरले आणि ज्ञानेश्वर महाराज एकीकडे राहिले आणि आमचे नामदेव महाराज एकीकडे राहिले. आणि बरोबर पावणे दोनच्या सुमाराला आता अल्लाह अकबर अल्लाह, आता हे चालू आहे की रोजाचा महिना, पाच वेळा नित्य नियमानं नमाज पडलं जात. असं नमाज पडायच्या वेळी काय केलं जात आहे, ते सगळे लोक एकत्रित येऊन ते ध्यान करतात. आम्ही कसं मानस पूजा सांगितलं का नाही, ह्या पद्धतीचं त्या भगवंताचं ध्यान. त्यांनी कुठली मूर्तीची पूजा अभिषेक असं काय करत नाही. त्यांनी काय करतात, फक्त भगवंताचं ध्यान करतात. म्हणजेच काय, मनातल्या मनात त्या ईश्वराला नाहीतर मानतात आणि त्यावेळी शांत बसून त्या भगवंताचं ध्यान करायचं होतं. त्याच वेळी आमच्या नामदेव महाराजांनी जाऊन तिथं जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, एक कुडबुडे आहे. ते काय विठ्ठलाचं मंदिर समजलंस? हा, जा की तिकडे, तुमचं काय विठ्ठल मंदिर का वसाड पडले का? जा की. सगळ्यात श्रेष्ठ साधन आमचं आहे. आणि आम्ही अशा वेळी निवांत बसून काय करत असतो? त्या भगवंताचं ध्यान करत असतो. आणि त्यावेळी तो भगवंत आमच्या ध्यानात येतो. आणि त्या भगवंताचं ध्यान करायच्या वेळी आम्ही हलबोला म्हणजे काय गदारोळ करत नाही. शांत बसून बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, मग तया सुखा अंत पार नाही. अंतरी येऊनी राहील गोपाळ सायासाचे फळ. मी दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला. अगर है प्रेम दर्शन का भजन सो प्रीत कर प्यारा, छोड़ कर भोग दुनिया से रोक विश्व से मन अपना, जीत कर निंद लालच को रहो एकांत में न्यारा, बैठ आसन जमा करके त्याग मन को विचार को, देख भ्रुकुटी में अंदर से चमकता है दीप तारा, कभी बिजली कभी चंदा कभी सूरज नजर आवे, कभी फिर ध्यान में भासे ब्रह्म ज्योति का चमकारा, मिटे सब पाप जन्मों के कटे सब कर्म के बंधन, वो ब्रह्मानंद में लीन होए छोड मन संसार. म्हणजे ह्या जगातलं मन जर निघायचं झालं तर एकांत ठिकाणी बसून शुद्ध भाव करण्यासाठी ही साधना सांगितली. आणि यासाठी आम्ही असं करत असतो. आणि तू इथं जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल काय हे खुळायचा म्हणा कोण? आमचे नामदेव महाराज. का ह्याच्यानं एकाग्र चित्त होत नाही तुमचं आणि तुमचं चित्त थाऱ्यावर राहत नाही. ए काय तर सांगू नकोस म्हणे, चित्त थाऱ्यावर का असं राहत नाही? चित्त एकाग्र होण्यासाठी तर आम्ही खटाटोप करत असतो. ह्याच्यापेक्षा सोपं साधन आमचं जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल आहे. बर असं म्हणतोस ना, उद्या आम्ही ज्यावेळी येऊन बसतो त्यावेळी तू पण ये. जर म्हणाला नामदेव महाराज म्हणाले, तुम्ही जर ध्यान करायच्या वेळी तुमच्या मनात जर दुसरं आलं, मी टाणटीन उड्या मारून देवाचं भजन करायचं करणार. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, बोलो ऐसे बोल जेने बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाची ठाई वाचे विठ्ठल रखुमाई. असं मी म्हणणार नाही, काय हरकत नाही. त्यातला काय त्यांचा सुलतान असेल कोण तर त्यांचा मुजावर होता का नाही, त्यांनी अपराध घेतला, उद्या ये. मग बरोबर त्यांनी पावणे दोन वाजता सगळी मंडळी जमली, सगळे भजन त्यांनी येऊन नमाजाला सगळे तयार झाले. आमच्या कवट्यासारखा कांच्यासारखा एकटा होता, तो काय करता हुरडक होता त्याचं.
त्यानं काय केलं होतं, पावणे दोन वाजले, दीड वाजले, पावणे दोनला नाही तर मशिदीत जायला पाहिजे म्हणून काय केलं, गडबडीनं त्या घोड्याला पाणी पाजायचं थकला आणि गडबडीने येऊन मशिदीत राहिला. मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते सगळे बसले, गुडघे टेकले, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने नमाज पढायला चालू झाले. आता मार्च महिना चालू आहे, चालू झाला याच्या ध्यान कुठलं चालू झालं? मार्च महिन्याचा. मार्च महिना चालू झालेला आहे, तारीख सहा आहे. ऊन मी म्हणा लागले, माझं घोडं आतापर्यंत पाणी पिलं नाही, कासावीस होत असेल, एखाद्या वेळेस असंच राहिलं तर त्याला आणि काय तर होईल. हे मनात घेत घोड्याला पाणी पाजवलं नाही, जर पाजवून आलं असतं तर बरं झालं असतं, असं म्हणत म्हणत अल्लाह एवढं म्हणून ह्यो इकडे नमाज पडा चालू केला. आमच्या नामदेव महाराजांना दिवशी उड्या मारली का नाही, जय हरी विठ्ठल चालू केलं की तो मोजावर काय होता का नाही ते, ए खडबडे आणि चालू केलास काय तुझं, मध्ये मध्ये तुझं नको म्हणून सांगितलं होतं, काल सांगितलं होतं का? हे बघा, तुमचं खरं काय असेल ते तुम्ही ओळखून घ्या. कारण एक दोहरा लिहून ठेवला आमच्या कबीरदासांनी, है कोई ऐसा हर्षद मौला दिल दरगाह में खुदा दिखाएगा. कुणाच्या जवळ सामर्थ्य आहे असा, तुमच्या दिल दर्गा म्हणजे तुमच्या हृदयात, तुमच्या मनात काय चाललंय हे सांगणारा कोण खुदा, तुमचा प्रवेशद्वार कोण असेल तर दाखवा म्हणतात. हे कळायचं लई कठीण आहे आणि ते कोणाला कळतंय? असल्या संत माय बापांना कळतंय. म्हणून वर्णन सांगितले आहे, माझ्या मनीचा जाणून या भाव तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. माझ्या मनात काय आहे तो ओळखतोय, तो खरा माझा गुरु. बरोबर काय? आणि हे मनातलं कोण ओळखलं? नामदेव महाराज ओळखलं. आणि ह्याने उड्या मारायला चालू केलं, तेव्हा दंगा झाला, ए गप्प बस काय म्हणाले, मी पहिला काल ठराव केला, तुमच्या मनात काय तर आलं की मी थांबणार. मग तुम्ही माझ्या मनात कुठं काय आलंय? बसलेल्या लोकांनी विचारून दाखवतो म्हणा. तोपर्यंत कवटेसारखा काकांच्याकडे बोट केला की काका घोडं कुठं थांबलंय म्हणाले त्यांनी. घोडं कुठं थांबल्या म्हणल्या बरोबर याचं सगळं संपलं.
हम्म.
त्यावेळी नामदेव महाराजांच्या पायावर डोकं टेकलं. तुम्ही सरळ सर्वश्रेष्ठ सांगतात. तुमच्या जवळ जे ज्ञान आहे ते आमच्या जवळ. म्हणून संत मायबापांनी सांगितलं, सगळ्यात सोप्यातलं सोपं वरण कुठलं असेल तर भगवंताचं. म्हणून नाम सर्वामध्ये सार, जपे नरहरी सोनार, सेना वेसला निवांत, हरिनाम उच्चारित, सावता म्हणे केला मळा, विठ्ठला पायी गोविला गळा, नरहरी बोधला बोधला, हरिनामे रंगला, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्री हरी सोडते. विषय मला एवढं सांगायचं आहे, संत मायबापाने करून ठेवलेलं एक नंबरचं साधन कुठलं असेल, सोपेवर मम्मा सांगितली संती, टाळ दिंडी घेऊनी नाचा, समाधीच्या सुखा टाकू ओवाळुनी, ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. म्हणजे नाम जर घेता जर आलं भगवंताचं गुणनाम करायच्या वेळी, ते पण आत्ता ह्याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, माझे सद्गुरू सांगते, कारण दोन वाजून पाच मिनिटं झाले, त्यांचं टायमिंग आम्ही जास्त घ्यायला घेतलं तर चालेल ना दोन मिनिटं, हा नाहीतर म्हटणार काय हे, कारण सद्गुरूंच्या चिंतनासाठी तुम्ही आम्ही सगळेजण एकत्रित आलो.
चाल.
दूध मुळात गोड आहे, काय कडू असतंय हो?
हं. हं.
नामा म्हणे गाय दूध एक सरे, साधू निरंतर वरते तैसा, साधू थोर जाना साधू थोर नाना, साधू थोर जाना कलियुगा कलियुग. हे कसं तर दूध सगळ्यांनी गोडच लागतंय, परंतु दुधात जर साखर घातलं तर आणि जर गोड लागते का? इकडच्या मंडळींनी जर विचारलं तर ह्याच्यापेक्षा चांगलं सांगते. त्यात जर यंदोड घातलं तर हा आणि जर चांगलं लागत, त्यात आणि जर केसर घातलं तर हे आणि एक वाटी दिला असतं तर चाललं असतं, खरं तुमच्यात गोट्यात गाई आहेत काय माहित नाही म्हणा, असं होतंय का नाही?
हं.
हे जसं आहे तसं भजन हा विषय असा आहे, कारण माझे सद्गुरू सांगितलं त्या पद्धतीने सांगतो. जर भजन तर म्हणता आलं तर ते अति एक नंबरच आहे. त्यात जर आमच्या शेडशाळच्या मामासारखं मुलगीला शिकवल्यात किती माहिती आहे काय, भरपूर शिकवले. तसं शास्त्रोक्त पद्धतीनं जर म्हणता आलं तर दुधात जर साखर घातल्यासारखं झालं, लक्षात ठेवा. म्हणजे देवा जवळ जायचं माध्यम सांगून जातो तुम्हाला.
मुळात भजन हे गोड आहे, परंतु भजनात जर आणि जर गोडी वाढायची झाली तर शास्त्रोक्त पद्धतीनं जर म्हणायला आलं तर त्याच्यापेक्षा ती गोडी झाली. त्याच्या पुढचं स्टेप सांगतात, काळ वेळ धरून कुठल्या वेळेला कुठला राग करायचं जर माहिती जर झालं, एवढं ज्याला त्याचं त्या ज्ञान झालं तर त्यात यलतोडा घातल्यासारखं झालं. आणि ह्याच्या पुढचं सांगतो, त्या अभंगाची अनुभूती आलेला जर संत महात्मा जर गात असेल तर त्यात केसर घातल्यासारखं झालं. म्हणून अभंगाची गोडी तुझ्या, हा, अमृताची गोडी तुझ्या पडली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सर्व संतन की जय, बाल गोपाल की जय, सद्गुरुनाथ भगवान की जय. नमः शिव पार्वती पते हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव अलख श्री गुरुदेव दत्त बजरंग बली की जय. श्री गुरुदेव दत्त परमपूज्य सद्गुरु अण्णा महाराज की जय. पुढच्या.